मग व्हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो पोलिसांनी पूर्णपणे माझ्या दबाव आणला जे बोलले त्याप्रमाणे मला पैसे दिलेले नाहीत आमच्या पोराची मागणी केली असता पोलिसांनी त्याला खानमार करून त्याला उचलून नेलेला आहे माझ्या रानातून पंच्याऐंशी फूट तार गेली मला एकही रुपया दिलेला नाही मग हिडिओ शूटिंग मी काढायला लागलो पोलिसांनी पूर्णपणे माझ्यावर दबाव आणला आणि मला एकही रुपया दिलेला नाही माझं नाम गिरे विकास कृष्णात कृष्ण साडे चारशे फूट गेलेले आहे तर मला त्या टायमाला त्यांनी ठरवलं की तुम हजार रुपये फुटाने पैसे देतो म्हणून आणि चेक दिले ते चार सहा चेक दिले तर तीनशे पंचा पंचवीस पंचवीस हजारात दिले एक नव्वदचा एक दोन लाखा लाखात दिले तर दोन लाखा लाखा चेक स्टॉप केलेत त्यांनी आणि बाकी चेक जमा झालेले बाकीचे पैसे म्हणले की शेवटची तारवाड असता देऊ दिवस जर हजार आलेत दमदाटी शेपणाने त्यांनी दबावाखाली घेऊन आम्हाला बोलून देत नाहीत काय ना दरे तारवाड आले बाजारानातून बारा नंबर टावर गेलेला आहे मला पाच लाख रुपये देतो म्हणले ते चार लाख साठ हजार रुपये दिले आणि तारेचे पण रुपया पण दिलेले नाही आणि काय ना तुमचा बाळासाहेब अमदास मुळे काय नेमकं तुमचं आमच्या रानामध्ये पोल बसलेला राना आहे पोल ची रक्कम दिलेली आहे पण तयाराचे पैसे माझे अजून बाकी आहेत त्या माणसाला फक्त एक वेळेस आमच्याकडे म्हणणं आमच तसं तुम्ही एक तक्रारी अर्थ देणार एसडीम कडे वकिलाकडे माणसं ठरवलं होतं तो आता माणूस आम्ही समोर येत नाही म्हणून तुमचे सगळे पैसे देऊ बोलले आणि डायरेक्ट गायब झाले जे बोलले त्याप्रमाणे मला पैसे दिलेले नाहीत आमच्या पोराची मागणी केली असता पोलिसांनी त्याला खानमार करून त्याला उचलून नेलेला आहे काय ना मुलाचं अक्षय बाळासाहेब मुळे काय बाबा नेमकं काय म्हणणे माझे नाव प्रकाश माझेराव सावंत यापूर्वी कुलभूषण पंकज आणि मुंडे वगैरे लोक आले होते अण्णा मुंडे तर त्यांनी हजार रुपये फूट देऊ अशा प्रकारे आमच्याशी करार केला होता आम्ही जवळजवळ दहा ते वीस लोक तिथं होतो मग आम्ही आमची सहमती घेऊन त्यांनी तारा ओढल्या आणि आता पैसे ज्यावेळेस द्यायचेत त्यावेळेस दुसरे अधिकारी आलेले आणि ते दांडामोडपा करून लोकांना अतिशय चुकीच्या मार्गाने नेऊन बस तारा ओढीत आहेत आणि लोकांची फसवणूक चालली तरी कुणाचीही फसवणूक होता लोकांचे पैसे देऊन तारा ओढण्यात या जिल्ह्यातील पाटोदा तालुका आणि बीड तालुका या ठिकाणी पवन कंपन्यांची दानगाई आपल्याला पाहायला मिळते पोलीस प्रशासनाच्या मदतीनं शेतकऱ्याला अन्याय करणं जर पाहिलं आपण पाटोदा तालुक्यातील आज पाचेगाव या ठिकाणचे शेतकरी जमा झालेले आहेत या काही शेतकऱ्यांना मावेजा दिलाच नाही काहींना हजार रुपये फुटाप्रमाणे ठरवलं मात्र आता एकोणपन्नास रुपये घ्या म्हणतात पहिल्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी तुम्हाला ठरवलंय ते आता निघून गेले म्हणतात त्यांचं तुम्ही बघून घ्या म्हणतात त्याचबरोबर काही ठिकाणी पाहिलं आपण चेक बाउन्स झालेले आहेत चेक वटत नाहीये ते आणि काही त्या ठिकाणी मावेजा न देता तारा ओढण्याचा ता प्रयत्न आहे आणि त्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या मुलांनी जर आढळण्याचा प्रयत्न केला तर त्याला गाडीमध्ये घालून झोंग्यामध्ये पिंजऱ्यामध्ये घालून अगदी आरोपी प्रमाणात नेण्यात आलेला आहे एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन के हे केवळ आम्हाला सशुल्क संरक्षण देण्याचं कारण सांगून जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस अधीक्षक असतील हे पवनचक्की कंपन्यांचे बाहुले झालेले आहेत आज या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला कुणीही वारी नाहीये पवन कंपन्या दाणगाई करतात अधिकारी आणि सर्व प्रशासन महसूल प्रशासन हे आर्थिक अगदी सात लोट ज्याला म्हणतो आपण त्याला पैसे खाऊन शेतकऱ्यांना करत आहेत दाब दडब करत आहेत आणि संबंधित प्रकरणामध्ये प्रशासनाला लवकर लक्ष नाही दिलं तर ज्याप्रमाणे घटना मसा जोग मारला घडला भविष्य काळामध्ये यावर खून पडतील त्यामुळे पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि नवीन जिल्हाधिकारी जे वेग जॉन साहेब आहेत त्यांनी या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे